नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण एकदा बनवलं तर पुन्हा पुन्हा बनवून खाल असं घरगुती पद्धतीने भरलं वांगं अगदी सोप्या पद्धतीने कसं बनवायचं ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. भरलं वांगं बनवण्यासाठी पहा इथे मी पाव किलोपेक्षा जास्त आणि अर्धा किलोपेक्षा थोडीशी कमी अशी अशी छोट्या आकाराची अशी 8 वांगी घेतलेली आहेत. तर आता आपण सुरुवातीला याचा मसाला करून घेऊया. आणि मसाल्यासाठी पहा इथे मी एक छोटी वाटी अशी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि हे एवढंसं खोबरं छोटी वाटीच घेतलेलं आहे, 1 चमचा तीळ आणि एवढासा लसूण, 8 ते 9 पाकळ्या असा लसूण घेतलेला आहे. हे आता आपल्याला तेलावर भाजून घ्यायचं. पॅन तापलेला आहे तर त्याच्यात आता एक पळी तेल घालूया आणि त्याच्यात शेंगदाणे तेलात तळून घेऊया. शेंगदाणे आपले मस्त तळून झालेले आहेत तर आता आपण ते काढून घेऊया. जास्त असे काळे नाही पडू द्यायचे, मस्त असे तळले की ते थोडे थोडे फुटतात, मग लगेच काढून घ्यायचे. तर आता ह्याच तेलात आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आणि खोबरं मंद गॅसवर भाजायचं, नाहीतर मग ते लगेच असं लाल पडतं. आणि खोबरं आपलं थोडंसं लाल झालेलं आहे तर त्याच्यात आपल्याला तीळ घालायचे. तीळ असे खोबऱ्यात तेलावर घातल्यानंतर ते जास्त उडत नाहीत म्हणून ते असे तेलात घालायचे आणि गॅस बंद करायचा आणि लगेच असा थोडासा लसूण त्याच्यात फ्राय करून घ्यायचा. तर आता तीळ, खोबरं आणि लसूणही आपला चांगला फ्राय झालेला आहे. तर आता आपण हे काढून थंड करून घेऊया. मसाला थंड झालेला आहे तर आता आपण हा मिक्सरला वाटून घेऊया. आणि हा मसाला वाटताना आपल्याला पाणी वगैरे घालायचं नाही. हे आपण आता मिक्सरला फिरवून घेऊया. हे पहा मिक्सरला आपलं लावून झालेलं आहे. तर आता आपण वांगी कापून घेऊया. तर वांगी आपल्याला अशी काटेरी वांगी घ्यायची, म्हणजे ती चवीला चांगली असतात. आणि आज त्याचा शेंड्याचा भाग असा कापून टाकायचा. आणि अशा प्रकारे वांग कापलं की ते असं पाठीमागून पाहायचं, कारण पाठीमागून वांग्याला कीड असते. आणि ह्या काटेरी वांग्याची तुम्हाला जर काटे आवडत नसतील तर काटे काढून टाकायचे, कारण मी काट्यासहितच याची भाजी करणार आहे.
वांगे आपले कापून झालेले आहेत, तर हे मी पाण्यात वगैरे ठेवणार नाही. तर आता चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. तर आता ह्या वांग्यात आपल्याला मीठ घालायचं. सगळ्या वांग्यात मीठ घातलेलं आहे आणि कढई तापत ठेवलेली आहे. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. कढई तापलेली आहे, तर कढईत आता एक पळी असं तेल घालूया. तेल तापलेलं आहे, तर त्याच्यात अर्धा चमचा मोहरी घालूया आणि पाव चमचा असे जिरे घालायचे. आणि जिरे मोहरी चांगलं तडतडलेले आहे, तर आता वांगी घालायचे. आणि वांगी अशी मस्त आता तेलावर आपल्याला फ्राय करून घ्यायची. वांग मस्त आता फ्राय झालेलं आहे, तर याच्यात आपल्याला एक चमचा असा आलं लसूण पेस्ट घालायची. आलं लसूण पेस्ट वांग फ्राय झाल्यानंतरच घालायची, कारण ती सुरुवातीला वांग फ्राय होईपर्यंत सुरुवातीला जर घातली तर वांग फ्राय होईपर्यंत ती करपून जाते, म्हणून ती आत्ता घालायची. आणि तीही थोडीशी अशी फ्राय करून घ्यायची आणि याच्यात आपल्याला 5 ते 6 अशी कढीपत्त्याची पानं घालायची. आलं लसूणही मस्त आता फ्राय झालेला आहे आणि वांगही मस्त फ्राय झालेला आहे. तर याच्यात आता आपण लाल तिखट घालूया 1 चमचा. छोटा चमचा मी 1.5 चमचा घालत आहे, कारण हे कलरलाही आहे आणि तिखटही आहे. हे तुमच्या आवडीवर घालायचं आणि तेही असं फ्राय करायचं, म्हणजे भाजीला कट असा मस्त येतो. आता लाल तिखटही फ्राय झालेला आहे, तर याच्यात आपल्याला 1 चमचा धना पावडर घालायची आणि अर्धा चमचा जिरेपूड घालूया. आणि आता हे मसाले फ्राय करून घ्यायचे, कारण आपल्याला याच्यात गरम मसाला वापरायचा नाही. आपण जे लाल तिखट वापरलं त्याच्यात गरम मसाला आहे म्हणून मी वापरणार नाही. तुम्ही जर फक्त लाल चटणी वापरणार असाल तर मग गरम मसाला वापरायचा. आणि हेही मस्त आता सगळं फ्राय झालेलं आहे, तर आपण मिक्सरला वाटून घेतलेला मसाला याच्यात घालूया. आणि मसाला आपल्याला फक्त मिक्स करून घ्यायचा, असं फ्राय वगैरे करायचा नाही. तर आता आपल्याला लगेच याच्यात एक पेला पाणी घालायचं.
तर याच्यात मी आणखी थोडंसं अर्धा पेला पाणी घालणार आहे. हे पहा, मी इतपत असं जास्त पातळ पण नाही केलेलं, हे थोडंसं शिजल्यानंतर परत घट्ट होईल, कारण भरलं वांग कसं जास्त पातळ नसतं. आणि ह्या वांग्यात जर तुम्हाला मसाला भरून करायचा असेल तर तेही करता येतं. हे माझ्या पद्धतीने एकदा तुम्ही अशा प्रकारे करून पहा, मस्त एक नंबर चवीला होतं. आणि याच्यात मी थोडीशी पाव चमचा हळदही वापरलेली आहे तो. आणि हे आपल्याला आता 3 ते 4 मिनिट, जास्त वेळ नाही, 3 ते 4 मिनिट फक्त मंद गॅसवर शिजवून घ्यायचं. हे पहा, 2 ते 3 मिनिट आपलं वांगं मस्त शिजलेलं आहे आणि आता मी गॅसही बंद केलेला आहे. तर आता आपलं खाण्यासाठी न भरता भरलं वांगं असं खाण्यासाठी आपलं तयार झालेलं आहे. हे पहा, अगदी मस्त. आणि वांगं शिजलंय का कसं असा वांग्याचा देठ असा दाबून पाहायचा, मग आपल्याला कळतं बरोबर वांगं शिजलंय ते. आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.